रेशमे, अगं हळदी कुंकाला जायची हेच लावीत बसली नेल पेंट.
आ हा मग जायचंय.
भाकरी करायच्या दोन
काय
भाकरी करायच्या नाही तिथून आल्यावर का थापा थुपा
म्हणजे मी एवढी नेलपेंट लावून राहिले आणि तुम्हाला काय वाटते मी आता भाकरी टाकन? एवढं आवरलंय सवरलंय मी भाकरी टाकायचंय का?
नाही तिथं बसू आणि म्हण
क्या रे भिकमंग्या.
नको मान
एक भाकर भाजी आणा म्हणजे खाऊन येऊ. तिथं बायांना मागू हळदी कुंकू नका देऊ आम्हाला, भाकरीन कालवण द्या. डबे घे तिथून.
नुसतं खायचंच पडलंय. त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी पण तुम्हाला माझ्या माझ्याविषयी दोन शब्द नाही सांगता आले. हा मी तुम्हाला चार वेळेस म्हणलं आत्या सांगा ना मी कशी दिसते. आज अजून तिथं जास्त बायका येणार आहेत, तिथं खेळ होणार आहे, लय चांगला बायकांचा कार्यक्रम आहे तिथं, त्याच्यामुळं आज मी अजून भारी दिसले पाहिजे, चाकमाक केली पाहिजे, कळलं काय?
हा आणि बायांच्या डोळ्याला भात बांधलाय काय तू दिसा का त्यांना?
भात
नाही भात बांधून आले तर अशा अशा. तेव्हा मी त्यांना म्हणेन डोळे उघडा आणि माई सून बघा.
एवढंच बोलायला लय नाव कमवलंय तुम्ही चार लोकां.
काय म्हणली?
नाही काय नाही, कुठं काय तुम्ही टाकून घ्या भाकरी आजचे दिवस, काय नाही होत.
मग उठके पटकिनी. मी टाकीत नाही, मी पण नटापटा केलाय, मी कशाला भरू पांढरी पुंढरी हो.
अहो पण मी नेलपेंट लावली ना त्या, मी कस काय आता लावून बघा बरं किती छान नेलपेंट लावली आणि तुम्ही मा नादी कमून लागू राहिला. मग तुम्ही जा, तुम्ही भाकरी टाका जा, जा आजच्या दिवस जा त्या.
मग असं कर, मी राहते स्वयंपाक करते, तू तिथून आल्यावर गिळशील.
हा
तुझा तुझ
हा तसं पण आमच्यासारख्या बायकांचा हळदी कुंकू आहे तिथं, नवीन काहीतरी करू राहिलं. तुमचं काय
मग फेडीच्या साडी मी जाते.
इकडे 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 या इकडे कमून एवढं मनावर घेऊन राहिलं. बसा बसा, मला माहित आहे ना मला ब्लॅकमेल कसं करायचं आणि कसं मला किचन मध्ये पळवायचं हे तुम्हाला चांगलं माहित आहे. एक तर अजून गजरे नाही घेतले, चार केस अशी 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 डागा मागा चाललंय ते.
<laughs> मग त्यासाठी जरा लांब असले ना मग तरी ही करावा. हा इन मी इथं मीटर भेर नसते ना, अर्धा मीटर असतील त्यालाच हिकडून हिकडं हिकडून हिकडं असं.
आता हा छटाक भर मग
सासूचा कसा बुचुडा दिसतोय ते बघायचं. हे लाव ते लाव ते लाव, एवढाले केस मोरी गच्च भरली.
आता ते ना काढू, चला आवरी मी डोकं नका खाऊ, तिथं लय मजा येणार आहे बाया.
हा मजा घेते नुसती, कशाची काय जुनी भाकरी न कालवण.
अरे देवा काय बाई किती काही नटापटा करा, एक दिवस काय सुट्टी भेटणार नाही. हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला जायची पण नाही, भाकरीच खायच्या, स्वयंपाकच खायचं एका दिवशी, खावा बाहेरून पण नाही. सगळ्या बांगड्या भरायला लागल्या, लय चिडचिड होऊ राहिली आता मला.
रेशमे करायची भाकर तर नीट कर, नाही तर आपट धोपट करू नको. तसंच माणसाच्या चिडचिड करून केलेलं माणसाच्या पोटात अन्न पाणी, माणसात चिडचिडच पहिले पाहिजे. हा
नाही करीत.
कुठं भरली एक भाकर करायला एवढं ते काय म्हणतात ते चुलवान काय गॅस.
हे काय भर मग आता तुम्ही सांगा, एखादी डाग पडला तर पांढरी शिपीत साडी नाही व्हायची का? हा पांढरी झागमाग करन अशी नाही.
अशी रपाक्किनी टाकायची भाकर, फकाक्किनी असा फुगा येतो, अशी सोडाव भाकर, फुगत नाही खालून.
पण काही असू माझ्या भाकरी पांढऱ्या शिपीत होत्यात, चांगला पोपडा येतोय त्यांना, अजून काय पाहिजे?
पोपडा नाही पापुडदा, पोपडा पोपडा येत असतोय भीतीला सारिवल्यावर.
हा तेच पाप एकच असतंय, तेही वरच येतंय आणि हेही वरच येतंय. आत्या हातभर बांगड्या घातल्यात ते बघायचं सगळ्या बांगड्या भिजत्यात बोलल्या त्याच्यामध्ये.
हम्म, तेवढीच कर, बाद झाली.
हा लय अवघड आहे बाया.
येळच शिळ
चला चला लवकर पटकीशीन, गजरा घ्यायचा अजून, चला लवकर.
रस्त्याने घे, मग दुकान आहेत.
हा अगं बाया अगं बाया नका करू हा, तिथं उशीर लागन थोडा, आता घाई घाई करायची नाही.
चल दमानी ने ग बाई. चल रेशमी, बाया आल्या असत्या, हे कोण इथंच आहे.
कुठं घर आहे त्यांचं? इथंच आहे ना? हा
तुझं लय असत गाजरान नाजरान,
गजऱ्याशिवाय खुलून येत नाही रूप, तुम्हाला माहिती आहे. मग तुम्ही का म्हणून लावलं टापकेशन लगेच म्हणजे मला एक घे एक तुकडा,
सगळा माझा हिसाळ येतो तुला.
माझा तुम्हाला इसाळ येतो, मी नाही. हळू चढाव तर बघा आता लय रप्पा आत्या.
बघ किती बाया आल्या बघितले.
बायका तर आल्या तर रांगोळी बघा ना किती सुंदर काढली. अशी रांगोळी मला शिकावं लागेल बघ का.
तुला शिकाय नाही, तू मारी ती इकडे एक येडा तिकडे एक येडा, वाकडा तिकडा.
मकर संक्रांतीची रांगोळी तर लय आवडली होती तुम्हाला.
हो
खोटं बोलितात तोंडावर.
आता हे तर वलवल करू नको बायां देखत.
तुम्ही नका करू वलवल, तुम्ही नका करू, हळदी कुंकू गपचूप कार्यक्रम करा.
हा सासूची इज्जत सुनाच्या हातात असते.
आणि सुनाची असते सासूच्या हातात. आ चला लवकर.
किती उशीर झालाय, गेम स्टार्ट करायचा आहे.
हा ना सगळ्या आल्या. या आत्यामुळे उशीर झालाय, लय उशीर लावत्यात.
मी
हा मग कोणामुळे झालाय? यांच्यामुळे झालाय.
आता हे लाल करायचं पिवळं करायचं.
बरं जाऊ द्या जाऊ द्या, चला की एवढा उशीर झालाय किती मरणा मातीचा. ठेवा इकडं,
तुम्हाला दोन बॉल मध्ये फक्त तो वरचा ग्लास पाडायचा.
करा करा चालू करा. आत्या लयच अवघड गेम दिसतोय का हो? गेला दुसरा, तो पण गेला. आता तुम्ही पण असंच मारायचं बरं का, आपल्याला जिंकायचंय दोघींना ते पण.
रेशमी एक बॉल मी जर दगडाचा घेतला असता तर,
हा दगडाचं नाही बघा, डोकं फोडता नाही तर दगडाचं घेऊन, दगडाचं घेऊन हलका नाही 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 त्यांनीच त्यांनीच बरोबर आहे.
अगं म्हणजे ते हलका बॉल आहे, मी असं वेगाने फेकल्यावर पटकीन लाग.
आंटी आता तुम्ही विनर झालेले आहेत, आता पुढच्या या चला दोघी जणी.
होय आता आपला नंबर कमून येणार अजून?
नटत बस ना घरी, म्हणलं नंबर पुढं आले ना त्यांची,
बघा ना आपल्यालाच मागं बसवले म्हणजे आपण दिसू नाही राहिलो.
बसाय तरी आहे का जागा आता?
म्हणजे एवढं नाटपट करून आले आणि मी नाही दिसू राहिले का त्यांना? माझा नंबर लावायला पाहिजे होते आधी.
मग त्यांनी जागा धरली येऊन, नटन फटन कोण
हम्म तुमचा एवढा रुबाब काय कामाचा, तुम्हाला कोणी घाबरत नाही. फुसका फटाकडा निघला तुम्ही.
हातात लाकूड घेऊन येऊ होय.
बरं ते खेळू राहिले खेळू राहिले बघा. गेला गेला दुसरा दुसराही गेला. अरे रे रे ओ एक बॉल मध्ये, अरे बापरे.
आता मी तर बघा पहिल्याच बॉल मध्ये पाडीत असते, दुसरा बॉल नाही लागू देणार.
टेबल नको पाडू.
आंटी धरा तुमचं गिफ्ट, तुम्ही विनर झाले. टेबल आता लांब ठेवलेला आहे, आता गेम टफ झालेला आहे, फक्त वरचा ग्लास पाडायचा बॉल.
आता कोण नाही पाडू शकणार आहे ना आता. आता मीच पाडणार आहे बघा तुम्ही. तुमचा बॉल काय, तुम्हाला फुसका पाठवणार आहे तुम्ही.
ओयो पाडलं पाडलं पाडलं, हे गेलं गेलं.
अरे वा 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 वा. अरे
आता तुम्ही पाडा.
नाही काय काम.
नाही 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 नाही.
अरे रे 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 डायरेक्ट
नुसत्या हसायच्या कामाची तू, बरोबर आहे का नाही?
धरा आंटी तुमचं गिफ्ट. चला आता दुसरी गेम स्टार्ट करू.
या पुढचे आमचा नंबर आहे की नाही आजच्या दिवसात?
ए चला चला दोघी जणी पटकन या.
आवरा पटपट, मला भाकरी करायला उशीर झालाय.
अयो आता काय खरं नाही.
अगं जरा दम धीर आहे का नाही? जरा खेळण्याची मजा घ्यावा. हा भाकरीन कालवण इरबळच आहे.
हा मग करू करायचं, उशीर झालाय ना मला, आवरा ना.
आता त्यांना उशीर झाला असं तुम्ही काहून भांडत आहे मध्ये जेवून? आपण खेळतोय ना.
अगं जरा खेळले तर तू कशी बरं कुठं बी जाते, मी म्हणते काय तुला?
हा जाऊ द्या, खेळा खेळा पुढं खेळा आवरा. अरे वा
धरा तुम्ही विन झाल्या.
टाळ्या.
आत्या आपण कवा धरून टाळ्याच वाजून आल्यात, पण आपल्या काय गोळ्या अजून हातात याय नाही. कवा यायचं? अ ऐका ना, आमचा घ्या नंबर, आमच्या सासूनाच्या सोबत.
घेतो घेतो, थांबा थांबा.
आता मी दुसऱ्या सोबत कोणासोबत नाही खेळणार.
उशिरा आली तू, उशिरा.
कवाच धरून त्यांना का म्हणून सांगत आहे उशिरा उशिरा म्हणून दहा वेळेस.
मग तुला म्हणते ना तिथं नाही जागा आहे का बसायला?
आता आपलाच नंबर आहे, आपलाच नंबर आहे. थांबा तुम्ही, ह्याच्यानंतर आपला नंबर बरोबर येणार.
म्हणू का मी, म्हणू का?
आणखीन लांब डिस्टन्स केलेला आहे, आणखीन टफ झालेला गेम. आता दोन दोन बॉल धरा.
रेशमी
आता तर अवघडच होणार आहे अजून.
लांबच केलं आपल्या टायमाला.
अजून लांब गेला आपला टाइम येऊस तर ते तिकडे जात काय माहित अजून. चला मारा.
हे का
अरे हुकला,
डावा हात.
अरे हुकला.
नाही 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 नाही.
क्या बात आहे.
झालं झालं, विनर झाली.
चला
चला आता तुम्ही दोघी या.
तिकडं ना, इथं खेळायचं, इथं इथं या. आला बाई, लय दिवसांनी नंबर आलाय.
इथं थांबा इथं थांबा. अगं दोन दोनच.
दोन दोन तीन नाही होय.
अहो दोन दोन.
रेशमी दगड आणला असता ह्याच्यात घातला असता पटकीन लागला असता.
हा का बस ना, डोक लोकांना टीएम कुळे आणता डोक्याला. चला नाही नाही.
धक्का बिक्का द्यायचा नाही बरं का मला.
हा आता बघा कसा एक निशाणा मारते, नाही सगळ्या पाडले ना त्याच्यावर पुढं.
मी एक डोळा असं झाकीते तुझा मार.
मेकअप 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 निघला ना सगळा. सर का कॉन्सन्ट्रेट करू द्या. हा आता बघा तुम्ही सगळ्यांनी बघा बरं का आता कसा पाडी दे. हम्म सासूच्या पहिलंच. आता आधी तुम्ही आणा ना
हं? मला शिंक ना तू मारता वेळेस.
पलीकडं वा.
एक
सगळं हसायला लागला तुमच्यामुळं माझ्यावर. राम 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 राम.
गेला बाई. अगं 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 पण ते फक्त वरचे पाडायचे होते.
ए वरच पडलंय तू बघ ना.
अगं खालचे पाडले.
ए नाही वरचाच गेलाय बघ, वरचाच गेला ना.
नाही नाही अगं हे खाली पडलंच नाही.
तेच म्हणलं लय चिडकी खेळ. हे पडलं ना वरती, हा वेगळा आहे तो वेगळा आहे.
अगं अगं पण हे असं करायचंच
आता
आणि इकडलं इकडलं थोडं झालं ना वाकडं ते.
नव्हतं,
ते होऊ द्या पण हे पडलं ना.
हे नाही झालं पाहिजे.
ते वाकडं व्हायलाच नव्हतं पाहिजे.
तुम्ही माझ्याकडून आहे का तिच्याकडून येत?
मी जिंकले पाहिजे.
मी जिंका मी जिंकते. तुमची बारी, चला तुमचं राहिलंय. हा
अगं पण ते इत-
पडलंय, चला इथे हे सगळे पुरावे बसलेत. चला आता आता मारा.
बक्षीस तुला काय भेटलं मला काय भेटलं आहे ना?
मी माझं तुम्हाला नाही देणार. तेच म्हणलं किती एका घरातलं असलं तरी मीच फोडून त्याला. हा मारा मारा. का
आ, असं कसं आहे?
काय
असं नाही, इथं थांबून करायचंय.
बाई यांचं कुठं आणावं नाही कुठं काय नाही.
अगं ती नाही मला ऐकायची.
गप्प बसा ना. हा नीट खेळा.
इथं इथं ना पाहिजे.
हा इथं इथं नाही माग तिथून चला आता.
पाय
हा हा अरे गेला गेला आता शेवटचा राहिला.
गे- नाही नाही आता
कसं झालं
आता पण एका एका साईडला कस तरी झालं पण आपण दोघी जिंकलो ना. बापरे आता दोन दोन गिफ्ट आणा.
आता पहिला?
नाही नाही दोन गिफ्ट नाही, एकच गिफ्ट भेटन कोणाला तरी.
हा आता हे फिंचीकडे बघा बरं.
ए दोन कस काय नाही, असं कसं ठेवला गेम?
दोन आ
त्या रेशमाने फक्त एकच पाडला आणि तो पण उलटा पाडला.
तू माझी मैत्रीण आहे, तू माझ्या साईडने बोलाय सोडून.
बरं मी रेशमाला गिफ्ट देते ना.
अगं बाई माझ्या सासूला पण गिफ्ट भेटायला पाहिजे.
आणि मी नाही का बरोबर पाळला?
तुम्ही तिकडं पुढे जाऊन पाडला.
आणा दुसरा आणा ना, दुसरी गेम खेळायची अजून ती तर.
हा दुसरी दुसरी गेम खेळू आपण.
हा आणा मग, आणा गिफ्ट आणा.
गिफ्ट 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 अहो रेशमाचं गिफ्ट आहे.
दुसरा दुसरा त्यांचा आणा, त्यांचा आणा. टाळ्या वाजवा ना आमच्यासाठी तरी.
हे दुसरा गिफ्ट द्या.
रेशमी दिकी सासूच्या हातात दिलेलं फोटो काढा एक आमचा.
हा थांबा थांबा.
आता सेल्फी घेते ना, सेल्फी घेते.
हा
हा सेमच आहे, बदला बदली व्हायचं.
हा हा
घेतलं मला पण फोटो काढा.
आता आपण फुग्यांची गेम खेळतोय. कुणी दोन बेस्ट फ्रेंड असत ते या.
काय पण ह्याच कसं असणार आहे, कसं आहे?
हे आहे ना असं धरून आहे ना, बिना हात, हा नाही हात नाही धरायचा आणि
हा म्हणजे कपाळाला बॉल धरायचा, हात नाही पकडायचे का?
रेशमी हळूहळू चल.
तिकडच्या तिथं टाकून द्यायचं.
हा ते तिथपर्यंत टाकायचं चलून थेट.
फक्त हात नाही लावायचा.
आता किती बेस्ट फ्रेंड आहे तुम्ही, आता हे दिसणारच आहे.
धरा, चला चला,
पडला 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 पडला.
हात नाही लावायचा.
हात एकमेकीला पण हात नका पकडू. त्याच्यामध्ये पडायला पाहिजे खाली. हा टप मध्ये नाही बसायचं,
बसून नाही, बसून
बसून
नाही बसायचं
नाही.
नाही, वरून
नाही, उभा राहून, उभा राहून. नाही नाही हा ओके, चलो नेक्स्ट. अच्छा बघा किती अवघड गेम आहे.
रेशमी मला ओढू नको फारा फारा.
लय मजा येणार आहे बरं का अशी गेम खेळायला. एवढा हळू, एवढं तर कासव हळू नाही चालत, तेवढं हळू चालत आहे.
थोडं पटा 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 पटा.
खाली बसायचं नाही, हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा.
सोडा तिथूनच सोडा.
साडी साडी हाताने हाताने गेला गेला.
थोडं पटापटा.
आता तुम्ही माझं ऐकत आहे बरं का, जसं मी सांगन तसंच चालायचं. हे लय पळू राहिला जोरा जोरात.
हे कासाव नाही.
ससे यो हात नका लावू बरं का, साडीने पडताना डब्यात
सोडा तिथूनच सोडा.
गेला. अरे रे रे,
नाही पडला
बसायचं नाही.
बाई. दर रेश्मा,
रेश्मा जरा हळूहळू मला ओरडीशीन फार फार.
हा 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 चला. पहिलाच का म्हणून घाबरत आहे? एवढ्या सगळ्या बायकांमध्ये आपला नंबर यायला पाहिजे की नाही? किती हारले आता, एकच जिंकली, आता आपला नंबर आहे. हा थांबा, हात सोडा या. हा हा चला.
बघा रेशमी खाली दिसत नाही मला,
आता तुमच्याच पावलावर पाऊल चालू राहिले मी तसं पण. हळू दिसत नाही का म्हणून म्हणताय, हळू चला ना.
मला दिसत नाही रेशमी.
थोडं पटापटा चला ना.
ए पटपट काय तू ग बस. अरे देवा,
अगं पोट लावावं लागतं ना ते फुग्याला असं खाली यायला.
उठ कशाला लावावं लागतं म्हणजे चिटिंग करायची का? तुमच्यामुळंच झालं हे सगळं, तर जिंकले असते चार बायकांमध्ये सगळं चौकामध्ये.
काय झालं माझ्यामुळं?
मग मग अशा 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 असं काय?
हं? अशी चलत होती जरा.
चला आता ते हळदी कुंकूच करून घ्यायचं. हा
सासूबाई आहेत प्रेमळ, नणंदबाई आहेत हौशी, अशोकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा वा.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, मयूररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण आणि रवींद्रचं नाव घेते बनसोडे यांची सून.
चांदीच्या दिव्यात वात लावते तुपाची, श्रीरामरावाचे नाव घेऊन सुरुवात करते हळदी कुंकवाची.
India is my country, all Indians are my brother and sister. Umesh रावाचं नाव घेते, ते आहे माझे मिस्टर.
बघितलं का आत्या, किती भारी नाव घेतले. आज बघा मी कसं नाव घेते.
संक्रांतीच्या दिवशी तर नाही घेतलं.
तुम्हीच घाई केली होती पतंग उडवायची म्हणून माझं नाव राहिलं होतं. आज बघा कसं नाव घेते ते भारी. आपल्यावरच नंबर आहे आता.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, शुभमरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
उखाणा घ्या आता.
हळदी कुंकवाचा करंडा, मिऱ्याच्या घोळी, देवचं नाव घेते सवासणीच्या मेळी.
हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात, त्याच्यावर होती परात, प्रकाशराव होते दारात, तर मी कशी जाऊ घरात.
पुस्तकांवरती डॉक्टर बाबासाहेबांची सावली, पुस्तकांवरती डॉक्टर बाबासाहेबांची सावली, रोहनरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आता चांगला मोठा टिक्का लावा. नुसत्या घरी जायच्या घाई करतात. किती भारी वाटते एवढ्या दिवसातून माणूस बाहेर पडत. तरी भाकरी टाकून आले, दोन भाकरी टाकल्यात. गाई गाई सांगू द्या ना सगळ्यांना काय आहे माझ्यासोबत अत्याचार चाललाय ते.
गप ना.
अ, नाव घ्या.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकेवर, किसनरावचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर. आता अजून एक घेते मी, थांब.
वा. आत्या
थांब थांब.
मग झोप येत होती तुम्हाला. हा घ्या घ्या.
सासूच्या हातात भावली, सासूच्या हातात भावली आणि सून माझ्या पायाला चावली.
आता मला मलाही सुचलंय, मग आता तुम्ही बघाच तुम्हाला कसं उत्तर देते मी.
आधी पहिलं तर घे.
बघा ना आता तुम्ही. सुपलीच दिली होय, म्हणजे झाडूनच काढत असतो काय तरी दुसरं द्यायचं आम्हाला. काय वात्या
घे लवकर सुपली हे.
आता बघा ना, नाव बघा ना, दोघीला वेगवेगळे कलर आलेत.
हम्म.
म्हणजे ह्याच्यातच आता उद्यापासून लगे रहो.
हा
अं, साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, ते माझे कृष्ण मी त्यांची राधा.
अग बाई काय लाजली.
अजून एक अजून एक अजून एक घेते. सगळे ऐका बर का. सासू माझी झाडू घेती भरा भरा, सासू माझी झाडू घेती भरा भरा, चिकनचा रसा वडीती परा परा.
फरा फरा.
चाल परा परा बरा परा परा म्हणजे सासू.